दहा दोन हजार पंचवीस रोजी तात्विक मान्यता सिरसट साहेबांनी दिलेली होती आणि आज त्या अनुषंगानं कलेक्टर महोदयांच्या आदेशानं त्या ठिकाणी संबंधित समाज कल्याण अधिकारी आणि भूमी अभिलेखचे अधिकारी त्या जागेची पाणी आणि मोजणी करण्यासाठी आले असता भाजपच्या काही पदाधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी या मोजणीला विरोध करून त्यांना त्या, त्या ठिकाणी ती मोजणी करू दिली गेली नाही मी प्रथमता या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो कारण गेली कित्येक वर्ष झालं मागासवर्गीय बांधवांसाठी त्या ठिकाणी वसतीग्रहासाठी प्रलंबित आहे आणि भाड्याच्या तत्वावरती थी त्या ठिकाणी वसतीग्रह चालू आहे महिन्याला यासाठी जवळपास तीन ते चार लाख रुपये खर्च येतो आत्तापर्यंत शासनाचे शेकडो कोटी रुपये याच्यावरती खर्च पडलेत जागे अभावी वस्तिग्रहासाठी त्या ठिकाणी नसल्यामुळं भाडे तत्वावर चालतंय असं त्या ठिकाणी त्यांचा रिपोर्ट आहे परंतु ग्रामपंचायत टाकळी यांनी मोठ्या मनानं त्या ठिकाणी आपल्याकडे असलेला भूखंड पाच एकराचा त्याच्यामध्ये त्या, त्या वस्ती घरासाठीची ठराव करून मान्य त्यांना दिलेला होता आणि आज त्या गोष्टीला कुठंत मूर्त स्वरूप येत असताना भाजपच्या पदाधिकारी आणि स्थानिकच्या भाजपच्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी हा विरोध केलाय तर मागासवर्गीय बांधवांच्या बद्दल एवढा द्वेष मनात ठेवून हे जे कृत्य केलं या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो येणाऱ्या काळामध्ये या घटनेचा आम्ही सर्व संघटना मिळून नक्कीच आंदोलन करून मागासवर्गीय बांधवांना जो झालेला अन्याय तो अन्याय अन्या दूर करण्यासाठी आम्ही आमची भूमिका आंदोलनाच्या माध्यमातून स्पष्ट करू